आज आपण घेणार आहोत एक अविस्मरणीय प्रवास कैलास मंदिराच्या जगप्रसिद्ध शिल्पकलेचा. महाराष्ट्रातील ellora लेण्यामध्ये असलेले हे मंदिर एकाच दगडात कोरून उभारले गेले आहे, जिथे वास्तुकला आणि अध्यात्माचा अद्वितीय संगम अनुभवता येतो. इथे भगवान शंकराच्या रूपात आपल्यासमोर उभा असलेला हा सुवर्ण अध्याय पाहून प्रत्येकजण थक्क होतो. या शिल्पकलेच्या आश्चर्यकारक बारकाव्यातून तेथील कलाकारांची तपश्चर्या आणि दृष्टी पाहायला मिळते. तर चला, कैलास मंदिराच्या या भव्य आणि दिव्य सफारीला सुरुवात करूया.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
स्वागत आहे तुमचं नवीन प्रवासात, नवीन व्हिडिओमध्ये.
आता आपण चाललोय आहे कैलास मंदिराला भेट द्यायला, की जे की आहे ellora caves मध्ये. आणि खूप रहस्यमय आहे, त्याचं स्थापत्य खूप छान केलेलं आहे, ते बघण्यासाठी आम्ही चाललोय. बघूया ते.
आपण प्रवास चालू केलाय छत्रपती संभाजीनगरमध्ये, जी की आपली आहे सासूरवाडी. आजचा जो ब्लॉग होणार आहे तो मस्त होणार आहे एकदम. खूप साऱ्या काही गोष्टी आहेत ज्या रहस्यमयी आहेत, ज्या गोष्टी काही आपल्याला विचार करण्यास भाग पाडतील. आपण पाहूयात तिथं जाऊन आणि खरंच काय आहे ते जाऊन तिथे पाहूयात. तर चला. सकाळी सकाळीचा ट्रॅव्हलिंग प्रेफर करतो, पण माहिती आहे ना, लेडीज लोक दुकानच दुकान आहे. काय काय घ्यायचं?
नाही,
काय घ्यायचं? काय नाही घ्यायचं?
काय नाही.
या एंट्रन्स गेट, इथून एंट्री होते. ही बहुतेक आहे पुढे. किती रुपये चार्जेस आहे पाहूयात. तर आपण घेतलं आहे सध्या तिकीट. 40 रुपीज तिकीट आहे इंडियन लोकांसाठी आणि 100 रुपीज फॉरेनरसाठी आहे. तर आपण अजून एंट्री नाही भेटली आहे. तिथे पाहू शकता तुम्ही, स्कॅन करून काहीतरी आहे. तर एंट्री करून आपण चाललोय आतमध्ये.
तर 34 लेण्यापैकी 1 ते 12 लेणीमध्ये बौद्ध लेणे येतात, 13 ते 29 हिंदू आणि 30 ते 34 मध्ये जैन.
बौद्ध हिंदू, जैन.
तर जसं मी सांगितलंय की इथून एंट्री केल्यापासून 17 ते 34 या साईडला येतात. तुम्ही पाहू शकता खूप सारे फॉरेनर आज आले तिथं व्हिजिटला. तर आपण चाललोय या साईडला जिथे आपल्याला Kailashmandir पाहायला भेटेल. प्रॉब्लेम हा आहे की एवढी भयानक गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता पलीकडे ते कोणतं तरी व्हिजिट असणार आहे, ते चाललंय येलो ड्रेसमध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि गर्दी तर भयानक आहे. तर माहीत नाही आपले काय हाल होणार आहेत, पण ठीक आहे, आता चालू करू इथून आपण एंट्री आतमध्ये.
मध्ये थांबू आपण सगळेजण.
चला,
चला.
बापरे, हे बा इथून या साईडने. तर आपण सध्या आहे एकदम कैलास मंदिरच्या समोरच. ते जे मगाशी बोर्ड लावला होता तिथून लगेच आहे लेफ्ट साईडला डायरेक्ट कैलास मंदिरापाशीच आपण पोहोचतोय. तर हे असं मंदिर आहे जे ॲक्च्युली लॉजिकली जेव्हा आपल्या इकडे मंदिराचं काम होतं त्यावेळेस नॉर्मली खालून वरपर्यंत करतात आपल्या इकडे, म्हणजे आधी बेस बनवतात आणि नंतर टॉपकडे जातो. पण हे असं एकमेव मंदिर आहे जिथे एका दगडामध्ये वरून काम चालू झालंय डोक्यापासून आणि ते खाली कोरत आलेत आणि आत्तापर्यंत असं बांधकाम परत कुठे नाही झालेलं आहे. म्हणजे विचार करू शकता की काय लेवलचं त्यावेळेसचं काम असेल.
असं म्हटलं जातं की 10 पिढ्यांनी यासाठी काम केलं आहे आणि ते पूर्ण होण्यास जवळपास कुठे 150 तर कुठे 200, पण त्याच्या अधिकचा कालावधी लागला असेल असा अंदाज आहे. हे आहे मेन एंट्रन्स जिथून कैलास मंदिराला एंट्री होते. चला पाहू शकता समोर कलाकृती. हे आहे कैलास स्तंभ उजव्या साईडचा जो तुम्ही मोठा बघताय तो.
आणि डाव्या साईडला पण असे दोन स्तंभ आहेत मोठाले इथे. राष्ट्रकूट राजा दंती दुर्गाच्या काळात जवळपास इसवी सन 735 ते 757 या दरम्यान मंदिर निर्मितीचं नियोजन करण्यात आलं आणि कृष्ण प्रथम कारकिर्दीत इसवी सन 757 ते 773मध्ये मुख्य काम सुरू झाले आणि कैलास लेणीवरील नक्षीकाम अनेक वर्ष राष्ट्रकूट राजाच्या देखरेखीखाली सुरू.
तर म्हणजे शब्द निघत नाही ते पाहिल्यानंतर. एवढे मोठमोठे स्तंभ तुम्ही पाहू शकताय. म्हणजे कोणत्या लेवल आत्ता आपल्याकडे एवढी टेक्नॉलॉजी आहे, एवढं सगळं इंजिनिअरिंग आहे. काहींचं असं म्हणणं आहे, म्हणजे जे बाहेर देशातले जे काय सर्च करून जे काय त्यांचं आउटपुट देतात, तर त्यांचं असं म्हणणं आहे काहींचं की हे एलियनने बनवलंय आणि माणूस हा असं बनवू शकत नाही. तर मला लॉजिकली हा एक प्रश्न आहे की ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे की एलियननी बनवलं, तर ठीक आहे, जर एलियननी जरी बनवलं असलं तर एलियन पण आपल्याच देवाचे भक्त आहेत ना राव. पाहू शकता ना की त्याने आपलं एवढं Kailashmandir बनवलंय, तर ठीक आहे ना.
आपण पाहतोय हे दृश्य आता पहिल्या फ्लोअरवरून. इथे आपल्याला अनेक देवदेवतांची शिल्पे आहेत पाहण्यासाठी. गणेश, महिषासूर मर्दिनी, शिव, विष्णू, इंद्र, नरसिंह, ब्रह्मा असे खूप सारे सगळे जे आपल्याला पाहायला भेटतील इथे देव आणि देवतांची कोरीव कामं.
हे जे इतिहास जाणतात त्यांचं असं म्हणणं आहे की या मंदिराच्या खाली अजून एक असं हे नगरी आहे, मोठी नगरी त्यावेळेस वसवली होती असं म्हणतात. पण जे आपले इंडियातले जे पाणी पडतं ना पाऊस झाल्यानंतर, तर हे जे पाणी आहे ते नाल्यांमधून खाली असं खाली जातं.
हे जे इतिहासकार.
तर त्यांना असं नाही वाटत की इथे खाली काही नगरी वगैरे आहे, पण इथे जे आसपास आहे ना ते खूप सारे भुयारी मार्ग आहेत खाली, पण ते बंद केलेले आहेत. तर युनेस्कोची जी यादी आहे, म्हणजे भारतातले जे स्थळ आहेत, भारताचे जे वारसा स्थळ आहेत, त्या यादीमध्ये हे जे मंदिर आहे हे पाचव्या म्हणजे पहिल्या पाचमध्ये येतं.
वारसा स्थळ, वारसा स्थळ ते त्या यादीमध्ये भारत सरकारने पण त्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून हे केली, नोंद केलेली आहे या वेरूळ लेणीची.
हिमालयातील पांढऱ्या शुभ्र बर्फामध्ये कैलास पर्वतावर महादेवाचे वास्तव्य आहे असं हिंदू पुराणामध्ये म्हटलंय. त्यानुसार हे मंदिर जेव्हा पूर्ण झालं तेव्हा त्याला पांढऱ्या रंगाचा लेप लावण्यात आला होता. मात्र हा लेप काळाच्या ओघात निघून गेला आहे. तरीही काही ठिकाणी आपल्याला याचे अंश बघायला मिळतात.
आपण सध्या आहे शिवलिंग जिथे आहे ते मुख्य मंदिर आणि हे खूप मोठमोठाले स्तंभ आहे तिथे आणि याच्यावर नक्षीकाम ना खूप मस्त आहे आणि डिटेलिंग पहा तुम्ही किती भारी आहे. तर जसं की आपल्याला इतिहासात सांगितलं आहे की औरंगजेब याने आपल्या हिंदू मंदिरांची कशी नासधूस केली, त्याचं जिवंत उदाहरण तुम्ही समोर पाहू शकता. तर जे मुख्य मंदिर आहे ना त्याच्या शेजारी 5 उपदेवांची छोटी मंदिरे आपल्याला पाहायला भेटतायत. शेजारी जे मेन मंदिर त्याच्या शेजारी.
तर मी तुम्हाला मगाशी बोललो होतं की मी सांगतो तुम्हाला इतिहास कसा मॅनिप्युलेट होतो. तर आत्ता तुम्ही जे मूर्त्या पाहिल्यात त्या मूर्त्यामध्ये तुम्ही क्लिअरली पाहू शकता की मूर्त्या तोडलेल्या आहेत आणि जे आर्किओलॉजिकल सर्वे जे इतिहासकार आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार आणि त्याचे शब्द पण असे भयानक आहेत की मी इथं बोलू नाही शकत ते, की औरंगजेबजी तर त्यांनी त्याच्या काळामध्ये त्याच्या म्हणण्यानुसार असं आहे की यांनी हे इथलं काय मूर्ती वगैरे जे आपण इतिहासात ऐकलो की औरंगजेबांनी भरपूर सारी मंदिरं तोडली, नासधूस केला आपल्या हिंदू जे मंदिरांचा, तर इथे मूर्त्या मी पाहतोय तर मॅक्सिमम तुटलेल्या आहेत.
तोडले.
तर तो जो इतिहासकार आहे त्याच्या म्हणण्यानुसार की औरंगजेबजी जे की त्यांनी असं काही केलेलं नाही आहे. आणि ज्यावेळेस ते इथे आले ellora ला त्यावेळेस त्यांना समजलं की इथे खूप मोठं मंदिर आहे आणि इथं ते आले पाहायला आणि त्यांना एवढं आवडलं आणि त्यांनी असं बोललं की अरे मी याच्यावर शेरो शायरी करायला माझ्याकडे शब्दच नाही ते, म्हणजे एवढं त्याला आवडलं. आणि त्याच्या म्हणण्यानुसार असं आहे की तो त्याच्या बायकोला घेऊन, फॅमिलीला घेऊन हे जे भारी दृश्य आहे ते पाहायला घेऊन यायचा आणि भरपूर वेळेस आला असं त्याच्या म्हणण्यानुसार. आता मला विचार करा तुम्ही की किती मॅनिप्युलेशन आहे आपल्या इतिहासामध्ये. आणि मला हेच कळत नाही की हे वंडरमध्ये का नाही आहे, का नाही, कारण एवढ्या 1500 वर्षापूर्वी 1700 वर्षापूर्वी बांधलेलं आहे.
बांधलेलं.
त्यावेळेसचे जे लोक आहेत त्यांनी किती मेहनत घेतली असेल.
कैलास मंदिराच्या भिंतीवर आपल्याला सर्वत्र यक्ष, गंधर्व आणि अप्सरांची ना शिल्पे पाहायला दिसतात पूर्ण मंदिरावरती.
हे जे आहे ना हे मला वाटतं भुयार असतील, ते बंद केले आता गव्हर्नमेंटने. पाहू शकता काय मोठं मंदिर आहे.
आपल्याला इथे रामायणाचा पूर्ण सिक्वेन्स पाहायला भेटतो. हा मंदिरात एंट्री केल्यानंतर राईट साईडच्या भिंतीवरती पॅनलवरती आहे आणि पलीकडच्या साईडनी महाभारत आहे. तर पूर्ण प्रतिकृती आपल्याला इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
हत्तीने मंदिर उचलल्यासारखं वाटतं. हा हत्ती आहेत सगळे इथून तिथून, आणि असं फील येतोय की हत्तींनी डोक्यावरती उचललंय मंदिर.
तुम्ही इथं पाहू शकता की कैलास शिव आणि पार्वतीची कलाकृती इथं आणि त्याच्या खाली रावण दर्शवलाय, जो की कैलास पर्वत उचलताना दिसतोय तुम्हाला. बघा, कलाकृती इथे मस्त तयार केली आहे, जे की आत आल्यानंतर उजव्या साईडला तुम्हाला दिसेल आल्यानंतर. अशा टाईपचे भुयार आहेत इथे, जे की असे छोटे छोटे, आता कुठून काय जात आहे ते कळत नाही, बहुतेक हे पाणी जाण्यासाठी आहे. अनबिलिव्हेबल नजारा आहे, म्हणजे पूर्ण रथ असं तुम्ही वरून पाहिलं ना तर असं रथ वाटतंय रथ. जर एका याच्यामध्ये जर पाहिलं ना तर असं वाटतंय की रथाचा आकार आहे त्याला, की ह्याच्यासारखं म्हणजे कसं बनवू शकतं यार पूर्ण, म्हणजे वरून इतका भयानक नजारा आहे ना की आता इथे आहे 34 लेण्या, त्यातला आपण स्पेसिफिकली याच्यासाठी आलो होतो कारण मला खूप दिवसाचं यायचं होतं इथे.
कसं शक्य कैलास?
पण हे पाहिल्यानंतर <laughs> मला कुठं पण गेलं ना तरी काहीच नाही वाटणार आता, एवढं भारी आहे.
पाणी
वर्थ it आहे व्हिजिट करणं. तुमचा टाईम आणि मनी दोन्ही पण जस्टिस करेल तुमच्या त्या दिवसाला आणि तुमच्या पैशाला. आपल्या पूर्वजांनी ज्या काही गोष्टी अशा दिल्यात ना की ज्या आत्ता पण तुम्ही ट्राय केलं ना तर नाही बनवू शकत.
स्थापत्यकलेतील हे एक अद्भुत नमुना आहे जो बघायला तुम्ही नक्की इथे या. आता हे सध्या तर युनेस्कोने त्यांच्या यादीत तर केलंच आहे, भारत सरकारने पण याला एक राष्ट्रीय स्मारक म्हणून पण घोषित केलंय. पण हे बघून तर असं वाटतंय की सेवन वंडर्समध्ये पण याला कन्सिडर करायला पाहिजे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन आहे आपण, तुमचं लाईक चॅनल ग्रो करायला, लोकांपर्यंत पोहोचायला मदत करतं.
कमेंट.
Bye bye.
Bye, see you again in next video blog.
Like करा, Share करा, सबस्क्राईब करा. Bye bye.